हॅलो फ्रेंड्स, मी अर्चना टेस्टी फूड मराठी चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज मी आपल्यासोबत स्प्राऊट पावभाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर ही रेसिपी अगदी झटपट बनवून तयार होते आणि खायला अतिशय चवदार आणि स्प्राउट्स असल्यामुळं ती हेल्दीही आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करते. तर अगोदर मी पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या कट करून घेणार आहे. तर इथं मी एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, तो कट करून घेतला. त्याचबरोबर 2 ते 3 शिमला मिरची, तीही मीडियम आकारामध्ये कट करून घेते आणि 1 वाटी गाजर, तेही मीडियम आकारामध्ये कट करून घेणार आहे. त्याचबरोबर 3 टोमॅटो आणि एक छोट्या आकाराचं बीट. तर बीट घातल्यामुळं भाजी हेल्दीही बनते आणि भाजीला कलरही छान येतो. तर सर्व भाज्या कट करून झालेल्या आहेत. सर्व भाज्या मी कट करण्याच्या अगोदरच स्वच्छ धुतलेल्या होत्या, त्यामुळे परत धुण्याची गरज नाही आहे. तर इथं कुकर गरम झाला की त्यामध्ये टाकला आहे बटर आणि बटर थोडंसं मेल्ट झालं की त्यामध्ये सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आणि थोडंसं बटरमध्ये परतून घ्यायच्या. त्याचबरोबर इथं मी एक वाटी मटार घेतलेला आहे, तोही मध्ये टाकते आणि इथं घरी मोड आणलेली मटकी, तर अशा पद्धतीने त्याला छान मोड आलेले आहेत. ती 1 ते 1.5 वाटी मटकी घेतलेली आहे, तीही कुकरमध्ये टाकून घेते. तर त्याचबरोबर मोड आलेले मूगही घेतले आहेत, तेही 1 ते 1.5 वाटी आहेत आणि यालाही छान मोड आलेले आहेत, तर तेही कुकरमध्ये टाकते. तर भाज्या आणि स्प्राउट्स टाकून झाले की त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मीठ आणि 1 चमचा पावभाजी मसाला टाकून हे सर्व व्यवस्थित बटरमध्ये परतून घेते. तर इथं 2 मिनटं बटरमध्ये भाज्या परतून घेतल्या आहेत. आता त्यामध्ये पुरेसं पाणी टाकून आपल्याला हे कुकरला शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. तर भाज्या व्यवस्थित शिजवायच्या आहेत. तर 7 ते 8 शिट्ट्यामध्ये भाजी व्यवस्थित शिजल्या जातील. तर इथं पाणी टाकून मी कुकरचं झाकण लावते आणि 7 ते 8 शिट्ट्या काढून घेते.
तर भाज्या शिजतील तोपर्यंत इथं मी 2 शिमला मिरची अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि 2 मीडियम आकाराचे कांदाही अशा बारीक कट केलेले आहेत. तर कुकर थंड झालेला आहे, तो आता उघडून बघते. तर भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, पण जे आपण स्प्राउट्स टाकलेले आहेत त्याची साल ही अशा प्रकारे वर येते, ती एका चमच्याने काढून घेते. तर इथं साल काढून झाली की आपण मॅशरने सर्व भाज्या व्यवस्थित मॅश करून घ्यायच्या. तर भाज्या जर व्यवस्थित शिजलेल्या असतील तर मॅश करायला जास्त वेळ नाही लागत. तर मी इथं 7 ते 8 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या, त्यामुळं भाज्या छान शिजलेल्या आहेत. त्यामुळं जास्त वेळ न लावता भाज्या व्यवस्थित मॅश झालेल्या आहेत आणि रंगही छान आलेला आहे. तर मला भाजी जास्त घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी ह्यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी टाकणार आहे आणि परत एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करून आणखी एकदा 1-2 मिनटं मॅश करून घेते. 2 मिनटं भाज्या मॅश केल्यानंतर हे बघू शकता भाजी व्यवस्थित मॅश झालेली आहे. बघू शकता भाजीमध्ये बीट टाकल्यामुळं भाजीला रंगही छान आलेला आहे. तर आता फोडणीची तयारी करू. तर इथं गॅसवर कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकून घेते. तेलही थोडंसं गरम झालं की त्यामध्ये लसूण पेस्ट टाकून तेलामध्ये 2 मिनटं परतून घ्यायची. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर बारीक चिरलेली शिमला मिरची टाकून हे कमी गॅसवर एक 5 मिनटं परतून घ्यायचं.
कांदा आणि शिमला मिरची थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आता कोथिंबीर टाकते. भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे 1-2 मिनटं असंच परतून घेते. आता 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा पावभाजी मसाला टाकून परत हे मिश्रण मी 2 मिनटं हलवून घेते. आणि आता यामध्ये मॅश केलेल्या भाज्या टाकून हे व्यवस्थित हलवून घेऊ. तर भाजी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. अजून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून परत एकदा व्यवस्थित हलवून घेते. तर इथं पावभाजी बनवून तयार आहे. कोणीही बनवू शकेल अशी सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.